आपल्याला काहीतरी करायचं असतं, पण पहिल्यांदा विचार येतो, लोकं काय म्हणतील? आणि इथंच सगळं थांबतं. पण खरं सांगू का, लोकं म्हणणारच. तू काही केलास तरी, नाही केलास तरी लोकं काहीतरी बोलणारच. पण हे आयुष्य आपलं आहे, त्यांचं नाही. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवर तू नवीन नवीन आयडिया पाहतोस, परंतु त्याच्यावर तू ॲक्शन करत नाहीस, कारण तुला असं वाटते की आपल्या सराउंडिंग इन्व्हायरमेंट तसं नाही, आपलं सपोर्ट नाही, लोकं हसतील आणि आपण पुन्हा त्याच सराउंडिंगमुळे थांबतो. पण लक्षात ठेव, परिस्थिती कधी परफेक्ट नसते. ॲक्शन घ्यावंच लागते. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, असं करता करता वेळ कधी निघून जाते सांगता येत नाही. आयडिया आली की ॲक्शन लगेच घ्या. लोकं काय म्हणतील त्यापेक्षा आपण काय करू शकतो, स्वतःवर फोकस करा. कारण शेवटी लोकं विसरतील, पण आयुष्य आपल्याला जगायचं आहे. आजपासून सुरुवात करा, प्रयत्न करा, पडा, उठा, शिकाल, एक दिवस नक्की जिंकाल. आपलं फ्युचर आपल्याच ॲक्शनवर अवलंबून असते.